नमस्कार मंडळी, कविता माझ्या अस्वस्थ मनाची भाषा या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी Manjusha Thaware तुम्हा सर्व रसिकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. उद्यापासून शारदीय नवरात्राला सुरुवात होतीये. घरोघरी घट बसणार आहेत. खरं तर नवरात्र हा स्त्री शक्तीचा गौरव करणारा उत्सव आहे आणि त्या निमित्ताने स्त्री शक्तीचा जागर करणाऱ्या माझ्या कविता रोज सादर करायचा उपक्रम मी सुरू करतेय. बघा कशा वाटतात माझ्या कविता. अर्थात माझ्या कविता आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ऐका तर, शीर्षक जागर. नवरात्रीला रोज एक रंग घातला जातो, त्यावरूनही खूप मतमतांतर आहेत, पण माझ्या दृष्टीने प्रत्येक रंगाचं काय महत्त्व आहे ते सांगते मी. रक्तवर्णी कर्तृत्व. रक्तवर्णी कर्तृत्व, श्वेत दर्शवी मातृत्व, निळाईमधून दातृत्व, रंग पाचूचा सृजनत्व. केशरी दावितो मांगल्य. केशरी दावितो मांगल्य, पीतवर्ण प्रतीक चैतन्य, जांभळा दाखवी ऐश्वर्य. करडा रंग करारी बाणा. करडा रंग करारी बाणा, गुलाब फुलवी प्रेमभावना. नवरंगांची मोहक उधळण. नवरंगांची मोहक उधळण, नवरात्रीचे हेच आवाहन. नवदुर्गेचा गजर करते मागावे समायोजन. जागर सृजनशक्तीचा. जागर सृजनशक्तीचा, जागर कल्पकतेचा, जागर चैतन्याचा, जागर मांगल्याचा. जोगवा मनस्सामर्थ्याचा. जोगवा मनस्सामर्थ्याचा, जोगवा संयमाचा, जोगवा सन्मानाचा, जोगवा स्वकर्तृत्वाचा. जोगवा स्वकर्तृत्वाचा, जोगवा स्वाभिमानाचा, जोगवा स्त्रीत्वाचा, जोगवा आदिशक्तीचा. उदो उदो उदो. धन्यवाद आणि उद्यापासून रोज ऐकत रहा.